Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम, पडद्या मागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
सर्वप्रथम मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जाहीर अभिनंदन करतो मित्रांनो, कारण काल पुन्हा फडणवीस साहेबांनी इशारा दिला, महाराष्ट्रातल्या तमाम आका खोका बोका चोका सगळ्यांना सांगितलेलं आहे, कोणालाही सोडणार नाही, ठोकून काढणार. आणि त्याचं कालचं प्रात्यक्षिक म्हणजे एक प्रकारे हे एक ट्रायल दाखवलेली मुख्यमंत्र्यांनी. म्हणजे कालपर्यंत जे मुख्यमंत्र्यावर टीका करत होते की मुख्यमंत्री गुन्हेगारी करण्याला वाव देतात, मुख्यमंत्री गुन्हेगारींना वाचवतात, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितले तो भारतीय जनता पार्टीचा भटक्या विमुक्ताचा पदाधिकारी असून सुद्धा त्याच्या कार्यालयावर भारतीय जनता पार्टी प्रदेश त्याला काहीतरी पद होतं फार मोठं, अशा माणसाचं वन विभागाच्या जागेवर असलेलं अनाधिकृत घर काल बुलडोझरनी तोडण्याचं काम कुणी केलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं मी अभिनंदन करतो मित्रांनो. दिल्लीत पत्रकारांनी फडणवीसांना तिथंच घेरलं. फडणवीस म्हणले मला माहिती तुम्ही काय विचारणार. त्यांनी आधी सांगून टाकलं की खोक्या बोक्या आका चोक्या जे कोणी असतील दादा या महाराष्ट्रातले गुंड यांनी एक धडा घ्यावा की आता आपलं चंबू गबाळा आवरा, आता महाराष्ट्रात गुंडगिरी चालणार नाहीये. त्याची झलक जर काल कोणी दाखवली तर मुख्यमंत्र्यांनी दाखवली मित्रांनो. त्यांनी काही विचार केलेला नाही कोणता की तो सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे, कारण तो खोक्या खोक्या जो आहे ना, हा खोक्या सुरेश धसांचा कार्यकर्ता, तो त्यांना बॉस म्हणायचा. सुरेश धस त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. सॉरी बॉस खोक्या, मला वेळ नाही मिळाला, बी लेटेड, बी लेट, मला उशीर झाला तुला शुभेच्छा द्यायला, सॉरी. माफी मागितली या सुरेश धसांनी खोक्याची. आणि याच खोक्यावर काल कारवाई करण्यात आली. खोक्याला तर प्रयागराज मधून पकडलं मित्रांनो. त्याला इथे आणेपर्यंत त्याचा घराचा पार चक्का चूर करून टाकला ग्लास हाऊसचा. या ग्लास हाऊसमध्ये काय चलत होतं तर पार्ट्या चलत होत्या. या ग्लास हाऊसमध्ये काय चलत होतं? हरणाचं मटण शिजत होतं. या ग्लास हाऊसमध्ये काय होतं तर मोराचं मटण शिजत होतं. आणि इतक्या दिवस हे वन खातं झोपलं होतं, काल अचानक जागं झालं. मार्क दिले पाहिजेत पालकमंत्री अजितदादांना, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री. मार्क दिले पाहिजेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की नाही चालणार आता महाराष्ट्रात गुंडगिरी हा विषय बंद, नाही चालणार. आता गंमत काय झाली, तुम्ही आपलं थंबनेल बघितलं असेल मित्रांनो. खोक्या झाला चक्काचूर, खोक्याचं ग्लास हाऊस झालं चक्काचूर आणि आमचे बीडचे आका, बीडचे आका झाले चिंता तू. कारण आता चिंता वाढली आकाची, कारण देवेंद्र फडणवीस कोणत्याही कॉम्प्रोमाइजच्या मूडमध्ये नाही आहेत. त्यांनी दाखवून दिलेले, सर्वप्रथम त्याला मोक्यात घेतलं, मकोका कायद्यात घेतलं त्यांनी. आणि एक पुन्हा एकदा आता सिद्ध होत आहे की ते वकील बदलायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, पण पुरावा जेवढा सक्षम आहे यामधून आका वाचणे अवघड आहे, म्हणून आकाची चिंता वाढलेली आहे. आता आकांचे अनधिकृत कामं, आकांचे अनधिकृत बांधकामं, आकांचे कब्जे, आकाच्या प्रॉपर्ट्या, हे सगळं सगळं काय आता धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून मी थंबनेल काय दिलंय, खोक्या चक्का चूर, आका चिंता तुर. कारण काल मनोज दादा जरांगेने सुद्धा सांगितलं की हे फक्त संतोष देशमुखचं प्रकरण दाबण्यासाठी आता एकेकाचे व्हिडिओ बाहेर काढण्याचं काम सुरू झालं. तुम्ही पाहिलं असेल की संतोष देशमुखचे बंधू धनंजय देशमुखांचे साडू, बाबुळगावच्या सरपंचांचे पती दादासाहेब खिंडकर, हा दादासाहेब खिंडकर कोण आहे? काल उबाठा सेनेच्या जिल्हाध्यक्षांनी सुद्धा जाहीर केलं की हा तर वाल्मिक कराडचा वरचा गुंड आहे.
आणि कित्येक वेळा त्यांनी धनंजय मुंडेची साथ घेतलेली आहे. आता बघा गणित बघा. आणि आता मला खरंच चिंता पडली मित्रांनो की ह्या बीडच्या लेकरांचं होणार आहे काय? आता जे बीड मधल्या मुली लग्नाला आल्या त्यांचं काय होणार आहे? बीड मधले तरुण लग्नाला आले त्यांचं काय होणार आहे? आता बीड मधला जर तरुण, मी तुम्हाला मागे एकदा सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तो जर पुण्या मुंबईमध्ये जॉबला गेला, कारण प्रचंड बेकारी आहे, बीडमध्ये रोजगारच नाही आहे, तर तो जर त्यानं जर सांगितलं की मी बीड जिल्ह्यातला आहे म्हणल्याबरोबर दरवाजा बंद केला जातो. ही सत्य घटना आहे मित्रांनो. कित्येक उदाहरण मला फोन आलेले, 2-4 सोयरिकी मोडलेले आहेत. त्याला एकमेव कारण ह्या 3 महिन्यात 3-4 सोयरिकींना तिकडल्या पाहुण्यांनी मुंबई पुण्याच्या नकार दिलेला आहे, आम्हाला बीड जिल्ह्यात मुलगी द्यायची नाही आणि तिकडली मुलगी करून घ्यायची नाही. आणि त्याला एकमेव कारण हे संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणापासून बीड जिल्ह्याचं झालेलं बीडचा बिहार, परळीचा तालिबान. हा हा सुरेश धसांचं अजून काही त्या आकावर खोक्यावर स्टेटमेंट आलेलं नाही काल त्याचं घर पाडल्याबद्दल. कदाचित सुरेश धस साहेब दुःखी झाले असतील, अश्रू ढाळत असतील, कारण त्यांचा कार्यकर्ता आहे ना तो. तो कार्यकर्ता नव्हता, तो कायबी करता होता धस साहेब. कारण अशा खोक्यांना जर बोक्यांना आपण जवळ ठेवलं तर कदाचित तुमचे सुद्धा पद धोक्यात येतील. म्हणून मी काल सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आता एक याच्यातून धडा घ्यावा की कुठल्याही काका, खोका, बोका, चोका, दादा, भाई हे हे कोणालाही जवळ करू नका, यामुळे तुम्ही अडचणीत येताल. हे अजित दादांनी सर्व आमदारांची मीटिंग घेऊन त्यांना सांगितलेलं आहे की एकाही आमदारानं OSD वर अवलंबून राहायचं नाही, PA वर अवलंबून राहायचं नाही, खालच्या कार्यकर्त्याला कोणाच्या हातात ते जबाबदारी सोपवायची नाही की तू पत्र देत जा, तू कामं बघत जा, असं कधी करायचं नाही. तर तुम्ही सुरक्षित राहताल आमदारांनो, नाहीतर तुम्ही तुमचे गाठोडं बांधायला लागाल. आणि मी जाहीरपणे स्पष्ट सांगतो फडणवीस साहेब, प्रत्येक शहरात एक आका आहे, प्रत्येक शहरात एक खोका आहे, प्रत्येक शहरात एक चोका आहे आणि प्रत्येक शहरात हे गुंडगिरीचं रोपटं लावलेलं आहे या राज्यकर्त्यांनीच, या सरकारमधल्या मंत्र्यांनीच, या सरकारमध्ये असलेल्या आमदारांनीच, या सरकारमध्ये असलेल्या खासदारांनीच, या सरकारमध्ये राहणाऱ्या लोकप्रतिनिधी ज्यांना तुम्ही पदं दिलेली आहेत, ज्यांना तुम्ही गाड्या दिलेल्या आहेत, ज्यांना तुम्ही फार मोठ्या मोठ्या स्थानावर नेऊन बसवलेले.
मित्रांनो, आता खरं म्हणजे हे पहिलं पाऊल आहे असं माझं मला आहे. काल अख्खा महाराष्ट्र, 13-14 करोडची जनता काल मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देत होती की ज्यावेळेस त्या आकाचा ग्लास महल, त्या खोक्याचा ग्लास हाऊस बुलडोजर लावून ढार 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 ढासळून टाकला. नाही चालणार या महाराष्ट्रात गुंडगिरी, नाही चालणार, हा संदेश काल मुख्यमंत्र्यांनी दिला. आणि मित्रांनो, म्हणून आज तुम्हाला तुम्हाला जाणवत असेल की माझ्या आवाजात सुद्धा जोश आलेला आहे की खूप म्हणजे हे एक प्रकारे म्हणजे आम्हाला काय असं कोणाचं गरीबाचं नुकसान हो असं आम्हाला बिलकुल वाट, पण ही जे पाऊल आहे हे पाऊल अत्यंत सकारात्मक आहे. कारण हे म्हणजे मुख्यमंत्र्यांनी चुणूक दाखवलेली आहे. हे देवाचा मार आहे. धसांनी मागे एकदा सांगितलं की देवाचा मार आहे. हा देवाचा मार दिसणार नाही पण लागल्याशिवाय राहणार नाही. आता थोडस दुःख पंकजाताईंना का होतं हेच मला कळत नाही मित्रांनो. वारंवार पंकजाताई थोड्या विधानं करण्यामध्ये कुठंतरी चुकतात आणि आता त्यांनी खरं म्हणतात सुरेश धसांशी पंगा का घेतायत हेच आम्हाला कळत नाही मित्रांनो. कारण सुरेश धस हे भाजपचे, पंकजाताई भाजपच्या, पंकजाताईंना उद्या चलून महाराष्ट्राचं, कारण ते त्यांच्या जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री आहेत हे ते लपून राहिलेले नाही. त्या वारंवार सांगतात. एकदा तर त्यांनी असं स्टेटमेंट केलं होतं की आमचा जर सगळा समाज एकत्र केला तर आम्ही एक स्वतःचा पक्ष काढू शकतो. मी भाजपची आहे पण भाजप मला भाजपच मानत नाही. हे हे जे विधान आहेत या विधानामुळे कुठेतरी पंकजाताई अडचणीत येणार आहेत. पण पंकजाताईंनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की सुरेश धस हे प्रॉडक्ट गेल्या 20 वर्षात एवढं प्रकाश झोतात आलेलं नव्हतं. मनोज जरांगे दादा प्रकाश झोतात आले. मनोज दादा जरांगे हे मराठ्यांचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रात उदयाला आले आणि मराठा आंदोलनामध्ये मनोज दादा जरांगेंनी जो उडी घेतली, जे त्यांचं नाव झालेलं आहे, या नावाला कुठंतरी चेक देण्यासाठी सुरेश धस नावाचं प्रॉडक्ट फडणवीस साहेबांचं प्रॉडक्ट आहे ते. त्याला कुठेतरी ह्या हत्येला जातीय रंग येतोय असं सर्वसामान्य जनतेला वाटतंय मित्रांनो. आणि खरं तर ह्याच्यात जात मराठा वंजारा हे घ्यायलाच नाही पाहिजे. ही तर एक गुन्हेगारांना जात नसते, गुन्हेगारांची एकच जात असते ते म्हणजे गुन्हे करणे. मग या गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराच्या जातीला कार जो चाप मुख्यमंत्र्यांनी दिला आणि त्यांनी दुसरे एक दाखवून दिले मित्रांनो. तो जो खिंडकर आहे हा धनंजय देशमुखांचा साडू आहे. धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुखांचे बंधू. मित्रांनो, दादा खिंडकरच्या विरोधात 20 पेक्षा अधिक गंभीर गुन्हे, 20 पेक्षा अधिक गंभीर गुन्हे आहेत. त्याचा तडीपारीचा प्रस्ताव गेला, त्याला तडीपार करा असं सांगण्यात येत आहे. परंतु तो माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी मागं थांबवलेला आहे. वाल्मिक कराडपेक्षा खिंडकर हा मोठा आका आहे, मोठा आका आहे, असं उद्धव सेनेचे परमेश्वर सातपुते यांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांचा चुलत भाऊ ओंकार सातपुतेला जी आपल्या दादासाहेब खिंडकरांनी केलेली मारहाण, याचे जे व्हिडिओ बाहेर झाले, इकडे हे व्हिडिओ बाहेर झाले, पुन्हा ओंकार सातपुतेनं एका तरुणाला मारत असते ते व्हिडिओ बाहेर आले. आता व्हिडिओ वार, हे बीड हा सुद्धा एक बीड पॅटर्न आहे, व्हिडिओ वार. आता अजून कुणाकुणाचे व्हिडिओ बाहेर येणार? आणि एक माझा एक स्पष्ट मत आहे मित्रांनो, की प्रत्येक राजकारणाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या आयुष्यामध्ये, मग तो सरपंच असो, आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषदचा मेंबर असो, पंचायत समितीचा मेंबर असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, कोणी असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठं ना कुठं तरी काहीतरी हे असे घटना घडलेल्याच आहेत. प्रत्येकाचे व्हिडिओ आहेत. मी तर जाहीरपणे स्पष्ट सांगतो की प्रत्येक आमदाराचे असे व्हिडिओ असू शकतात आणि तेच आता आपल्याला दररोज चघळत बसायचं, तेच आपल्याला दररोज पाहत बसायचे. अरे हे व्हिडिओ काढले की आता तिकडले व्हिडिओ येणार, तिकडले व्हिडिओ झाले इकडे, म्हणजे याच्यातून काय होत आहे, जे लक्ष आहे, धनंजय देशमुख वारंवार म्हणतात की हे लक्ष विचलित करण्यासाठी असे हे व्हिडिओ बाहेर काढून कुठेतरी संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणावरून लक्ष कन्वर्ट झालं पाहिजे, लक्ष दुर्लक्षित झालं पाहिजे, ते लोकांनी विसरलं पाहिजे, म्हणून असे व्हिडिओ बाहेर काढले जातात का? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या 13-14 करोड जनतेला पडलेला आहे. त्यामुळे फार जबाबदारीने मी बोलतो मित्रांनो की कृपा करून, मी काल सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलं, आज सुद्धा मी तेच सांगतोय, अशा आकांना रोखणं ही मंत्र्याच्याच हातात आहे, आमदाराच्याच हातात आहे, खासदाराच्याच हातात आहे आणि पदाधिकाऱ्याच्याच हातात आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पवित्र भूमी ही मराठवाड्यात संतांची भूमी.
या संतांच्या भूमीला म्हणजे मला सांगा, परळीला जे केवढं मोठं ते श्रद्धास्थान आहे. मला अनेक मित्रांचे फोन आले की तिथलं जे टुरिझम आहे ते धोक्यात आलेलं आहे. परळी शहरातून अनेक गाड्या तीर्थक्षेत्रात निघत होत्या, त्या धोक्यात आलेल्या आहेत. परळीचा व्यापारी परेशान आहे. परळीमध्ये आता जी काही यापुढे आता 2-3 महिन्यात लग्न सराई होणार आहे त्याच्यावर सुद्धा परिणाम झालाय. बीड जिल्ह्यातच, परळीच म्हणत नाही मी, अख्ख्या बीड जिल्ह्यात या गुंडगिरीच्या असलेल्या गालबोटामुळं हे जे आर्थिक उलाढाल व्हायची आहे, म्हणजे लग्न जमणे, मंगल कार्यालय, बँडबाजा, फटाकड्या, कपडे खरेदी, घोडे, हार तुरे हे सगळे झाले. म्हणजे एका लग्न सराईच्या ह्या पॅकेजमध्ये जवळपास 300-400 ॲटम त्या लोकांचे कुटुंब जगतात. त्या लोकांचे कुटुंबावर आता उपासमारीची वेळ येते का काय, अशी परिस्थिती या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक शहरातल्या, अहो लांब कशाला, आमच्या अंबेजोगाईमधून मला काही पत्रकार मित्रांचे फोन आले की अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कोणती वाईट परिस्थिती? व्यापाराच्या बाबतीत. एक तर ह्या अनधिकृत पतसंस्था जरी कायद्यानं परवानगी दिली असेल तरी त्यांनी ज्या पद्धतीने ह्या बीड जिल्ह्यातल्या कोट्यावधी लोकांच्या ठेवी गायब करण्याचं काम केलेलं, मेन सापडलेलं आहे, पण खालचं तसंच अजून त्यांचं बँकांचं जे पतसंस्थेचं पतपेढीचं जे हे काही असं जाळं असतं त्याच्यामध्ये जे काही डायरेक्टर आपापल्या दुकानात जाऊन बसलेत आणि लोक त्यांना पैसे मागायला गेले तर त्यांची चेष्टा केली जाते, जा त्या अध्यक्षाला माग, आणि तो अध्यक्ष बसला जेलमध्ये, ह्यांना माहिती तो भेटू शकत नाही. एकीकडं या मल्टीस्टेट बँकांनी कंबरडं मोडलेलं ह्या बीड जिल्ह्यात. आणि काय झालंय, बीड जिल्ह्यात एकतर व्यापार कमी आहे, बीड जिल्ह्यात एकतर रोजगार कमी आहे आणि त्यामुळं या लोकांना जास्त व्याजाच्या हव्यासापोटी मल्टीस्टेटमध्ये या लोकांनी पैसे गुंतवले. <clears throat> एका एका मल्टीस्टेटकडे त्यांनी 300-300 400-400 कोटी रुपयाला टोप्या घालून ते गायब झालेले. मंत्र्यांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा एवढ्या भाऱ्या गाड्या नसतील, एवढ्या मल्टीस्टेट वाले हेलिकॉप्टरमध्ये फिरतायत, तर ह्यांच्या गाड्या 2-2 3-3 करोडच्या. याला शिक्षणाचा अभाव आहे का? याला बेकारीचा अभाव आहे का? याला बेरोजगारीचा अभाव आहे का? एकीकडे मल्टीस्टेटच्या बँका टोप्या घालतायत, एकीकडे शेतकरी अडचणीत आहे, एकीकडे शेतीमालाला भाव नाही. आणि कालची जी घटना अत्यंत विदारक आहे की ज्या तरुण शेतकऱ्याचा सन्मान त्या महाराष्ट्र शासनानं केला, त्या शेतकऱ्यानं काल आत्महत्या केली मित्रांनो, पाण्याच्या प्रश्नासाठी.
अत्यंत वाईट परिस्थिती आहे. एकीकडं खोक्यासारखे बोके नोटा उधळतायत आणि एकीकडं प्रगतशील ज्या तरुण शेतकऱ्याला पुरस्कार दिला जातो तो प्रगतशील तरुण शेतकरी आत्महत्या करतो आणि त्याच्यामध्ये त्यानं सरकारच्या ज्या काही चुकीचे धोरण आहेत या चुकीच्या धोरणांना कंटाळून त्यानं आत्महत्या केली असं त्यानं चिठ्ठीमध्ये नमूद करून ठेवलेलं आहे. खरं तर कृषी मंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही, कृषी मंत्री दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही, मुख्यमंत्री दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही, उपमुख्यमंत्री. तुम्हाला यावर काहीतरी ठोस पर्याय काढला पाहिजे की यापुढे कोणत्याही प्रगतशील तरुण शेतकऱ्यांना आत्महत्या नाही केली पाहिजे, याच्यावर विचार झाला पाहिजे. म्हणून मित्रांनो, माझा जो आजचं आपण टायटल आपण घेतलेलं आहे की खोक्या चक्का चूर, कारण या खोक्यानं या बोक्यानं याला कोणत्या बोक्यानं साथ दिली आणि इतक्या दिवस हे कसं लपून राहिलं एवढे. आता कोणी सांगते 200 हरण मारले, कोणी म्हणते 100 मारले, कोणी म्हणते 50 मारले. अहो तुम्ही एक हरण माराव, एक काळवीट मारली तर संजय आपला सलमानला तेवढ्या मोठ्या रोषाला सामोरं जावं लागलेलं मित्र. इथं तर हरण मारायचे जाळे सापडलेले आहेत, इथं तर हत्यारं सापडलेले आहेत, इथं तर मांस सापडलेलं आहे हरणाचं. ते आता लॅबला पाठवलेले, तिथून काय निरोप रिपोर्ट येणारे माहित नाही. हा खोक्या म्हणे चोरीचं सोनं विकत घेत होता, कारण ज्या ज्या बाजारामध्ये सोनं चोरी जायचं त्या बीड जिल्ह्यात त्या त्या बाजाराचे ते चोर लोक हे सोनं आणून खोक्याला विकायचे. मग हा खोक्या कवडीमोल भावानं ते सोनं घ्यायचा आणि याच्यातून तो लाखो रुपये कमवायचा. एकीकडे गांजाचं गांजा त्याच्या घरात सापडलेला. म्हणजे हे बोके अशा खोक्यांना का सांभाळतात? का इतक्या दिवस फडणवीसांना हे माहित नव्हतं? फडणवीस तर किती वर्ष झाले गृहमंत्री आहेत, वन अधिकाऱ्यांना माहित नव्हतं? फक्त तो धसांचा कार्यकर्ता आहे, बाहेर भारतीय जनता पार्टी म्हणून मोठा बोर्ड लिहून ठेवलेला आहे, वर आई वडिलांची पुण्याई, आई वडील तुम्हाला हे करायला सांगतात. काही नाही, एका झणात बुलडोजर लावलं आणि धाड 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 ते ग्लास हाऊस तोडून टाकलं. असंच कठोर निर्णय या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने घेऊन आता जे काही प्रत्येक शहरात आका, बोका, चोका, खोका या सगळ्यांना आता पॅक करायची वेळ आली आहे. म्हणून माझं टायटल घेतलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं तुमच्या कमेंट जरूर करवा की खोक्या झाला चक्काचूर, आका झाला चिंतातूर. आकाच्या चिंता वाढल्या आहेत प्रत्येक शहरातल्या बोलतोय मी. हे एक आका तर प्रतिकात्मक आहे बीड परळीचा, पण प्रत्येक शहरात जे आका आहेत हे सगळे आका आता घाबरलेले आहेत. अरे बापरे. हा, आता मुख्यमंत्री काल सुद्धा स्टेटमेंट केलेलं आहे, खोक्या असू बोक्या असू कोणी असू त्याला सोडणार नाही, ठोकणार. असंच ठोकत राहा आणि महाराष्ट्राच्या जनतेला असाच ताठ मानेने जगण्याचा आत्मविश्वास मुख्यमंत्र्यांनी द्यावा. याच मुख्यमंत्र्यांना मी होळीच्या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो, उद्या भेटूया. तुमच्या कमेंट्स मात्र मी वाट पाहतो मित्रांनो. आवडलं तर, नसलं केलं तर सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, आपल्या स्टेटसला ठेवा माझ्या रत्नाकर औसेकर चॅनलला. अरे हे चॅनल तुमचं आहे, हक्काचं आहे, घरचं आहे, स्पष्ट बोलणार आहे. आमच्यावर कोणाचाही दबाव नाहीये मित्रांनो. मी कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या नेत्याचा नाही, कोणत्या जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, कोणत्या झेंड्याचा नाही, मी कोणाचा नाही. एक स्वतंत्र बाणाचा आपला विचार जपणारा हा आपला तुमचा आमचा सर्वांचा रस्त्यात तुला सहज भेटणारा मित्र रत्नाकर औसेकर. आता इथंच थांबतो, उद्या भेटू. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.